दामिनी पथकाकडून विद्यार्थिनींना गुड टच, बॅड टच विषयी जागरूकता. मुलींचे लैंगिक शोषण आणि छळापासून संरक्षण करण्यासाठी धुळे पोलिसांनी महत्त्वाची पहल केली आहे. धुळे शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये गुड टच, बॅड टच विषयी विशेष जागरूकता मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेची सुरुवात आज मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी चाळीसगाव रोडवरील शारदा शाळेतून करण्यात आली. दामिनी पथकाच्या महिला पोलीस अंमलदारांनी विद्यार्थिनींना स्पर्शज्ञानाचे धडे दिले. त्यांनी विद्यार्थिनींना सांगितले की जर कोणी त्यांच्याशी अश्लील किंवा अनावश्यक वर्तन केले तर त्यांनी लगेच आपल्या आईवडिलांना, शिक्षिकांना किंवा पोलिसांच्या एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावर माहिती द्यावी. आजच्या काळात मुलींचे लैंगिक शोषणाचे प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर मुलींना लहानपणापासूनच स्वतःचे संरक्षण करण्याचे धडे देणे आवश्यक आहे. दामिनी पथकाच्या या मोहिमेचे उद्दिष्ट म्हणजे मुलींना गुड टच आणि बॅड टच यातील फरक समजावून सांगणे आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या छेडछाडीविरुद्ध लढण्याची शक्ती देणे आहे. यावेळी दामिनी पथकाच्या माध्यमातून विद्यार्थिनींना कोणता स्पर्श योग्य आणि कोणता अयोग्य आहे हे स्पष्ट करण्यात आले. जर कोणत्याही प्रकारची छेडछाड झाली तर त्यांनी कोणाला कसे कळवायचे हे सांगण्यात आले. मुलींमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेद्वारे मुलींना सुरक्षित वातावरण प्रदान करण्याचा प्रयत्न करत आहे. दामिनी पथकाच्या माध्यमातून मुलींना स्वतःचे संरक्षण करण्याचे धडे देऊन पोलीस प्रशासन समाजात सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दामिनी पथक धुळे यांचे इन्चार्ज एस I Khushal Dabhade, माझ्यासोबत तीन कर्मचारी, एक चालक व एक वाहन असल्याने व माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे धिवरे साहेबाच्या आदेशाने व ॲडिशनल एस पी साहेब काळे साहेब यांच्या आदेशाने आम्ही रोज पेट्रोलिंग दरम्यान पण दहा ते पंधरा शाळेला भेट देतो व बाकी मुलींना म- त्याच्याबद्दल माहिती देतो व साय कॉलेज, हायस्कूल, बोर्डिंग म- बोर्डिंग यांच्यासह यांना भेट देऊन त्यांना सायबरबद्दल माहीत माहिती देत राहतो. गुड टच, बॅड टचबद्दल सर्व लहान मुलींना मुला मुलींना माहिती देत राहतो.